तर नमस्कार सर. नाव काय तुमचं?
तुकाराम पवार.
गाव?
खडकेवाडा.
तर मला सांगा, तुम्हाला कोणकोणतं व्यसन होतं आणि हे व्यसन सोडवण्यासाठी ह्या आधी काही प्रयत्न केले होते?
प्रयत्न केले होते, पण ते काय असं हे सुटलं.
व्यसन सुटलं नव्हतं. तर किती वर्षापासून तुम्ही ड्रिंक घेत होता?
त्याला बरेच दिवस झाले.
बरेच दिवस झाले. मग आता तुम्ही 15 दिवस झालं ह्या व्यसनामधनं तर बाहेर पडलेलाच आहात, तर तुम्हाला काय काय फरक जाणवला?
फरक काय बघू लागते. माणुसकी पण माणसामध्ये आलो.
माणसामध्ये आला असं तुम्हाला वाटतंय?
आलं. हां.
जेवण वगैरे व्यवस्थित जातं?
जात जात.
अशक्तपणा, विकनेसपणा?
अजून काय नाही.
आता फ्रेश वाटतं तुम्हाला?
पहिले होत होतं तर मी दोन तीन दिवस खाली त्यावेळेला हे होत होतं.
हां. पहिल्यांदा अस्वस्थ वाटायचा, अशक्तपणा होता.
आता आता काय नाही.
पण आता जेव्हापासून तुम्हाला आपला स्प्रे आणि जेव्हापासून तुम्ही टी सुरुवात केलेली आहे तेव्हापासून तुम्हाला फ्रेश वाटतं.
हां. तेच होतं.
आता परत तुम्हाला घेण्याची इच्छा होते?
काय?
दारू पिण्याची इच्छा होते का?
आता नाही.
अजिबात इच्छा तुमची होत नाही, म्हणजे तुमची इच्छा सुद्धा त्यातनं आता मेलेली आहे.
नाही. नाही. नाही.
मग आता घरचं वातावरण कसं आहे?
कसं आता ते पहिल्यापेक्षा चांगलं आहे.
आता पहिल्यापेक्षा मस्त आहे.
चांगलं आहे.
घरचे पण समाधानी आहेत.
म्हणजे माझ्या हाताने काय हे करणार, काळजी करायला काळजी घ्यायला.
तुमची आता काळजी घ्यायला लागले, हे एक चांगलं समाधान आहे तुमच्यासाठी. तर खूप छान. जसं तुम्ही व्यसनमुक्त झालेला आहे तसं हा विषय लोकांच्यापर्यंत पोहोचवायला तुम्हाला आवडेल का?
आवडेल की. चांगली चांगली गोष्ट आहे.
100%. तर तुम्ही पण आमच्या ह्या अभियानामध्ये सामील व्हा.
हां.
तर धन्यवाद.